आजचा जो बायोडाटा आहे तो नॉर्मल अपंग मुलाचा आहे आणि यांना नॉर्मल अपंग मुलगी चालत आहे आणि एखादी मुलगी नाममात्र घटस्फोटित असेल किंवा विधवा असेल, फक्त ती विनाअपत्य असावी अशी ही मुलगी यांची स्वीकारायची तयारी आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही अपेक्षित बसत असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. तर मुलाची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोपरायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलाचं आडनाव आहे पोतेकर, जन्म वर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची मुलाची पाच फूट पाच इंच आहे, शिक्षण त्यांचं एम कॉम झालेलं आहे आणि मुलाचं डाव्या पायामध्ये अपंगत्व आहे, पोलिओमुळे ते अपंगत्व आलेलं होतं मुलाला आणि पंचेचाळीस टक्के एकाच पायामध्ये मुलाचं अपंगत्व आहे. मुलगा गाडी चालवतो, सर्व गोष्टी स्वतःचे स्वतः तो करतो आणि त्यांचा व्यवसाय आहे. सातारा जिल्ह्यातील मूळचा हा मुलगा आहे. घर त्यांच्या आई आणि भाऊ असा परिवार आहे. अतिशय चांगली आणि वेल सेटल अशी मुलाची प्रोफाईल आहे. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे आणि व्यवसायातून महिन्याचे सरासरी पन्नास ते साठ हजार रुपये एवढं त्यांचं उत्पन्न आहे आणि त्यांच्या बारा रूम्स आहेत त्या त्यांनी रेंटवरती दिलेल्या आहेत. त्याचा रेंट त्यांना महिन्याचा वीस हजार रुपये तो वेगळा येतो आणि एक एकर त्यांना गावी शेती आहे. तर अशा पद्धतीमध्ये मुलाची स्थावर मालमत्ता आहे. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलेलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती नॉर्मल अपंग असेल तरीही चालेल, किंवा एखादी मुलगी घटस्फोटित आहे किंवा विधवा आहे, फक्त तिला कुठलंही अपत्य नसावं अशीही मुलगी असेल तरी यांची स्वीकारायची तयारी आहे. यांचा प्रथमच विवाह असून सुद्धा यांची स्वीकारायची तयारी आहे. मुलगा हा मराठा समाजातील आहे, त्यामुळे त्यांचं पहिलं प्राधान्य आहे की मुलगी मराठा समाजातील असेल तर त्यास पहिलं प्राधान्य राहील किंवा इतर जातीतील मुलगी असेल तर त्याला दुसरं प्राधान्य हे दिलं जाईल. त्यामुळे निश्चितपणे जर का तुम्ही या अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही अपेक्षित बसत असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत होऊ शकते. आणि तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करत असाल तर आवर्जून आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क करू शकता, कारण आपलं वधूवर केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.